श्री जोतिबाची चैत्र यात्रा 12 एप्रिल रोजी होणार असून या यात्रेमध्ये सासनकाठ्या नाचवण्याची प्रथा आहे. त्यासाठी राज्यभरातून सासनकाठ्या येत असतात. मंदिरामध्ये प्रथम सासनकाठी उभी करण्याचा मान करवीर तालुक्यातील निगवे दुमाला इथल्या हिम्मत बहादर चव्हाण यांच्या सासनकाठीला आहे. आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर ही सासनकाठी jotiba डोंगरावर दाखल झाली आहे. या मानाच्या सासनकाठीचं आज विधिवत पूजन करण्यात आलं. jotiba डोंगरावर आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मानाच्या सासनकाठीचं आगमन झालं. हिम्मत बहादर चव्हाण यांच्या या पाचव्या क्रमांकाच्या मानाच्या सासनकाठीची सर्वप्रथम पूजा करून मंदिर परिसरामध्ये ही मानाची सासनकाठी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर उभी केली जाते. राजेशाही थाटात ही सासनकाठी jotiba डोंगरावर दाखल झाली. यावेळी रणजितसिंह चव्हाण, संग्रामसिंह चव्हाण यांच्यासह भाविक उपस्थित होते. आज श्री जोतिबाची राजेशाही थाटात अलंकारी बैठी पूजा बांधण्यात आली होती. तसंच आज नवीन मराठी वर्ष सुरू झाल्यामुळं मंदिरामध्ये तोफेची सलामी देऊन नव्या पंचांगाचं वाचन करण्यात आलं. jotiba मंदिरातील पुजारी केरबा उपाध्ये यांनी पंचांग वाचन केलं. आज jotiba डोंगरावर पुजारी बांधवांनी गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला.